मी विनंती करते की आपण रिमोटद्वारे काही आपल्या या योजनांचं उद्घाटन इथे संपन्न करावं अशी मी त्यांना विनंती करते. मंचावरती उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व सन्माननीय अतिथी यांना विनंती आहे की रिमोटद्वारे आपण मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना राज्य सरकारने शेतकऱ्यांचे कृषी पंपाचे चालू वीज भरण्याचा निर्णय घेतल्यामुळे शेतकऱ्यांना मोफत वीज मिळत आहे आणि त्यामुळेच याचंही उद्घाटन रिमोटद्वारे करावं अशी मी विनंती करते. आगामी पाच वर्ष सरकार शेतकऱ्यांचे साडेसात एच पी पर्यंतच्या पंपाचे चालू बिल भरेल असं शासन निर्णय जाहीर झालेला आहे. राज्यातील चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. सरकारने एप्रिल ते जून या कालावधीच्या बिलापोटी दोन हजार सातशे पन्नास कोटी रुपये महावितरणाला अदा करण्याचे ठरवलेले आहे आणि पावती देण्यात येईल. वीज बिलापोटी प्रतिमात्मक धनादेश महावितरणासह सुपूर्त करावा अशी विनंती. अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेशजी चंद्रा हा धनादेश स्वीकारत आहेत. त्याचप्रमाणे सौर वीज बिल, सौर पंप योजनेचा हा बॅकड्रॉप, सौर पंप या योजनेत दहा लाख पंप देण्यात येणार आहेत याची एक छोटीशी फिल्म आपण बघणार आहोत. सौर कृषी पंप योजनेअंतर्गत आजतागायत दोन लाख आठ हजार नऊशे पस्तीस एवढे सौर पंप मंजूर झालेले आहेत. आणि यानंतर माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करते की आतापर्यंत शेतात बसवलेले साठ हजार सौर कृषी पंप रिमोटद्वारे सुरू करून याचे लोकार्पण आपण करावे. रिमोटद्वारे हे सौर पंपाचं लोकार्पण आता इथे करायचं आहे, करत आहेत. धन्यवाद. आणि यानंतर पिंक ई रिक्षा योजना ही अत्यंत महत्वाची योजना आहे जी आमच्या सगळ्या बहिणींसाठी आहे, लाडक्या बहिणींसाठी आहे आणि त्याचंही लोकार्पण आज इथे इथे होणार आहे. पण तत्पूर्वी आपण पुस्तकाचं विमोचन इथे करावं अशी मी विनंती करते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंबंधित माहिती विषयक महाराष्ट्राचे लाडके भाऊ ही मराठीमध्ये आणि महाराष्ट्राचे लाडले भाई ही हिंदी अशा दोन पुस्तकाचं वितरण. माननीय नामदार अब्दुलजी सत्तार साहेब यांना मी विनंती करते की आपण मनोगत व्यक्त करावं. पालकमंत्री पालकमंत्री संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय नामदार अब्दुलजी सत्तार साहेब यांना विनंती आहे की आपण मनोगत आणि प्रास्ताविक पर मनोगत व्यक्त करावं.